नमस्कार मंडळी, आपलं यूट्यूब चॅनल झालं मॉनिटाईज, पण आता पैसे कसे कमवायचे व्हिडिओ टाकून तो लय मोठा प्रश्न आहे आमच्या समोर. कारण यूट्यूबवर कसं आहे, येडं बनवून पेढे खाणं पडते. म्हणजे थंबनेलवर काही आल्लकच लिहायचं आणि व्हिडिओत काही आल्लकच राहणार, किंवा ज्या गोष्टी घरातल्या गोष्टी बाहेरच्या जगाला दाखवायच्या नाही त्या गोष्टी दाखवायच्या.
म्हणजे आपण रोज किती भांडतो तर ते सांगायचं का माझा नवरा मला भांडला. आता सोनूच्या पण मला गंज भांडते, गंज भांडते लगे, पण मी जगासमोर कधीच सांगत नाही क्या म्हणते मला इतके भांडते म्हणून ते.
हा, आता तुम्ही बाकीचे क्रिएटर जे आहेत त्यांच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तुम्ही, कधी कधी राग राग बायको घर सोडून जाती, मग याका
अवघड आहे ना, बायको घर सोडून जाती, मग बायकोची शूटिंग कोण घेतं तिकडं?
हा काही काही रडून पैसा कमी ते ना, रडायचे व्हिडिओ राहते, बाय बायको रडती, नवरा ते शूट करतो ते टाकते, है ना. असंच काहीतरी येडं बनवते लोकांना आणि पेढा खाते.
पेढे खाते, काजू कतली खाते, कधी पेढे खाते.
तर असं आहे. मग आता आम्ही कसे ब्लॉग बनवते काही आम्हाला कळाना, तर मग आम्ही ठरवलं जे आपण करणार आहे आता ही कापूस चुरायली, कापूस याचा ब्लॉग टाकायचा आहे ना शिवकन्या.
हा
रिकामं कसं आहे ते पाहणारे कोण आहे, त्याच्यात आमचे नातेवाईक बी आहे, पाहुणे रावळे म्हणा, भावकी म्हणा, गावातले लोक म्हणा, या असं काही राडापाडाचं राग राग निघून जायचं,
बरोबर आहे. ते घरी येऊन भांडतील आणि मी जर रागा रागा गेले तर मला पाहायला येतील ते तिकडं.
हा तर ते अवघड होईल. तर आपल्याला जे जमतं ते करायचं, भले दोन पैसे कमी आले तर चालन.
बरोबर आहे.
आता ते रील काढतो आम्ही तर त्याला काही जास्त पैसे भेटत नाही, कारण ते छोट्या छोट्या राहत्या. जर तुम्हाला खरंच पैसे कमवायचे असेल यूट्यूबवर तर त्यासाठी आठ मिनिटाचा व्हिडिओ लागतो, मग त्याच्यावर मल्टिपल ॲड येत्या, मग ते जास्त पैसे बनते त्या व्हिडिओचे.
मोठा ब्लॉग
पण काही नाही, आपलं जे साधं भोळं आहे तसं दाखवू आपण. या पहा आज दाखवतो तुम्हाला. शिवकन्या अशी पोताडी घेऊन कापूसी असती, वटी काऊन नाही करत ग तू?
वटी का?
हा
अहो मला तितका टाइमच नाही सोनू पप्पा वटी बांधायला, लय कापूस फुटेले.
<laughs> पहा किती खोटं बोलती. आता काही राहिलं नाही कापसाला, बोंड बोंड कापूस फुटेले, कारण ही तिसरी का चौथी यसनी लगे आता आहे ना.
चौथी पाचवी
हा तर दोन एक क्विंटलची यसनी निघणी. आणि आता हे सरकीला हे बघा, या असा शेंडा फोडेले तिला,
नवीन डेरे आले आता.
डेरा, हा डेरे ती शेंड्याला डेरा म्हणून राहिली, आणि त्याला पाते फुलं लागेले. तर पाणी गिनी आहे आपल्याकडे द्यायला तिला, पण बरेच जण म्हणून राहिले की देऊ नको किडकी होईन म्हणून. तर कमेंटमध्ये सांगा मला फायद्याचं राहील का नुकसान होईल, आहे ना शिवकन्या?
मला तर वाटतं पाणी दिलं की जास्त हिरवी सरकी होईल ना, दोन पाते शिल्लक येईन. पण आता कसं आहे, तुम्हीच खरं सांगा आता कमेंट मध्ये पाणी द्यायचंय का नाही म्हणून.
हा तर आपण मग ठरवू पाणी द्यायचं का नाही तिला. तर मागून बी आपल्याला फरदड होईन, क्विंटल दोन क्विंटल तीन क्विंटल काय व्हायची ते. ते काही रिकामे काम करत बसत नाही मी आता, उपट पळाटीन पेरगहू, कारण त्याला बी खर्च येतो, त्याच्यापेक्षा कुटाने न केलेले बरे आहे का नाही.
हा
तिकडं आहे आपला एकर भर गहू, हा इकडं पण आहे, भावाचा आहे तो. तर असं आहे, असंच छोटे छोटे व्हिडिओ बनवत राहू आम्ही. तुम्ही फक्त लाईक कमेंट शेअर करत राहा, सपोर्ट करत राहा. चालेल, धन्यवाद.
बाय.